नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी रेसिपी आहे बरं का. मी इथे व्हिडिओ अजिबात लांबवलेला नाही, अगदी पाच ते साडेपाच मिनिटाचाच व्हिडिओ आहे, पटकन होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अप्रतिम चवेची ही रेसिपी झालेली आहे. तुम्ही कशा वड्या बनवता आणि तुम्ही वड्या म्हणतात की सांडगे म्हणतात की बडी वगैरे म्हणता, तर मी तर कधी कधी काय करते, असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घालून वड्या पाडते किंवा हातानेही करते बरं का. छान होतात अशा पण वड्या, खायलाही छान लागतात. अगदीच कुरकुरीत छान तीन दिवसात वाळल्या, अगदीच चवदार अशी ही रेसिपी आहे. चार डाळींची मिक्स आहे. तुम्ही कुठल्या कुठल्या डाळी घेतात तेही सांगा, म्हणजे मलाही नवीन रेसिपी खायला मिळेल. तर चला लगेच तयारीला लागू. मी येथे एक वाटी चवळी चवळीची डाळ घेतलेली आहे, एक वाटी मठाची डाळ घेतलेली आहे, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेत आहे आणि एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. तर तुम्ही येथे कमी जास्त प्रमाण करू शकता, तुम्हाला आवडेल तसे. पण पुन्हा एकदा विचारते की तुम्ही कशा बनवता मला सांगा, मलाही नवीन रेसिपी मिळेल. सर्व डाळी फक्त चार तास भिजत घालायच्या, हं, जास्त वेळ नाही घालायच्या, कारण त्या जास्त पाणी शोषून घेता. आणि अशा पद्धतीने लगेच चार तास भिजल्या की निथळत ठेवायच्या, कधीच पाणी टाकून ही डाळ दळायची नाही, तुम्ही बाहेरूनही दळून आणू शकता. आता ती निथळसर आपण मसाला तयार करून घेऊ. मी इथे मूठभर लाल मिरच्या घेतलेल्या आहे, तुम्ही मसाल्याच्या डब्यातली घेतली मिरची तरीही चालेल. तर मूठभर लाल मिरच्या, एक चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशोप टाका. हा आठवणीने भाजी फार टेस्टी लागते. आठवणीने हा हे मसाले असे स्टेपवाईज घ्या. आणि दीड चमचा मी हिंग धणा पावडर टाकत आहे, पाव चमचा हिंग टाकणार आहे, थोडंसं मीठही टाका, थोडीशी हळदही टाका. तर लक्षात ठेवा, आपल्याला इथे मसाले अति टाकायचे नसतात, कारण आपण जेव्हा वड्याची भाजी बनवतो त्यावर त्यात भरपूर प्रकारचे मसाले टाकतो. अगोदर ती मिरची दळून घ्यायची आणि नंतर त्यात लसूण दळायचा, जेणेकरून ती मिरची दळलेली जाते, म्हणजे वाटली जाते. आता काय करा, ती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी सर्व प्रकारच्या डाळी घेऊन सर्व डाळी अगदीच बारीक असं वाटू नका, थोडंसं जाडही असलं तरी चालेल, म्हणजे त्याच्या वड्या छान होता आणि लवकर त्या तेलातच शिजता पटकन अशा. तर चला आता सर्व प्रकारच्या डाळी माझ्या वाटायच्या झालेल्या आहे मिक्सरच्या भांड्यात. तर तुम्ही येथे पाट्यावरही वाटू शकता अथवा गिरणीतूनही तुम्ही दळून आणू शकता. आता भरपूर येथे कोथिंबीर टाकायची आहे. माझ्या शेतातील कोथिंबीर आहे, मी स्वच्छ धुवून कोरडी करून सुकी करून मस्तपैकी आता ती मिक्स करून घेते. तर आता सर्व आपलं मसाले त्यामध्ये टाकलेलेच आहे. फक्त आता हे मिश्रण सगळं काही व्यवस्थित मिक्स करा आणि लगेच वड्या करायला तयार करायला घ्या. तर तुम्ही येथे डायरेक्ट कागदावर टाकता की दुसऱ्या कशात टाकता, मी तर सरळ सुपं घेते बाबा, मला सुपातच ह्या वड्या पाडायला फार आवडतात. जवळजवळ चांगलं दीड किलोचं मिश्रण झालेलं आहे, म्हणजे बरं का सुकल्यावर तेवढ्या तर झाल्या माझ्या वड्या, कारण डाळी पण जरा जास्तच होत्या, वाटी पण मोठी होती. तर हे बघा, मी आता असं प्लास्टिकच्या पिशवीला थोडं होल पाडून आणि त्यामध्ये ते मिश्रण मिक्स करून रबर लावून छान अशा सुरीनी वड्या पाडून घेत आहे. तर तुम्हाला कशा आवडतात तशा तुम्ही पाडू शकता. ही कोथिंबीर नंतरून सुकते बरं का आणि खूप छान दिसते त्या वड्यांवर. तर अशा पद्धतीने मी एक ते दो दीड सूप प्लास्टिकच्या पिशवीतल्याच म्हणजे अशा पद्धतीनेच पाडून घेतल्या आणि नंतर हाताने पाडल्या. मला दोन्ही प्रकार आवडतात. तर चला सर्व प्रकारच्या वड्या आता आपण तयार करून घेऊ. माझे जवळजवळ तीन सुपं भरले. तर तेव्हा मैत्रिणींनो, तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिप्या बघणार आहे तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हं, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा. अशाच उन्हाळी छान छान रेसिपी मी घेऊन आलेली आहे. ह्या अगोदर साबुदाण्याच्या आणि बटाट्याच्या पापड्या दाखवलेल्या. तुम्हाला सांगते की अर्धाच किलो साबुदाणे आणि एक किलो बटाट्यात पूर्ण एक माझी फुल टोकरी भरली बरं का त्या पापड्यांची. पण खूप छान रेसिपी आहे. शिवाय फक्त बटाट्याच्या कुरडया दाखवलेल्या आहे. ज्यांना साबुदाणे चालत नाही त्यांनी त्या बटाट्याच्या कुरडया तर नक्की बनवा. आणि अगदी एक बाई अर्धा तासात चांगल्या चार ते पाच किलोच्या कुरडया सहज बनवते. तर ती तीही रेसिपी बघा. तर हे बघा, मी हाताने सुद्धा काही वड्या पाडून घेतलेल्या आहे. किती छान झाल्या आहे बघा. आणि आता लगेच गच्चीवर नेऊन वाळत घालणार आहे. आता ते ओलं मिश्रण असल्यामुळे हे असं दिसतंय. आणि बघा, दोन ते अडीच तास झाले, मिश्रणाला लगेच कलर आला, म्हणजेच वड्यांना लगेच कलर आला आहे. किती छान, आणि सुकल्यावरही ते छान दिसत आहे. जेव्हा मी मिश्रण दळलं, सर्व काही मिक्स केलं, तेव्हाच खूप छान असा वास सुटला. तीन दिवस मस्तपैकी मी तसेच सुपात ठेवल्या आणि छान अशा सुकल्या. आज तीस चौथा दिवस आहे. मी आता सर्व काढून मिक्स करून परत थोडा वेळ म्हणजे दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवणार आहे. म्हणजे झाल्या, जास्त काही वेळ नाही. बघा किती कुडूम कुडूम झाली आहे आणि वासही खूपच छान येत आहे. तर वड्यांची रेसिपी पण म्हणजे भाजी कशी बनवायची ती पण रेसिपी ह्यानंतर मी टाकेल, नक्की बघा. छान अशी रेसिपी असते माझी, ती सर्वांना आवडते. घट्टसर रशाची होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घाईघाईत भाजीला काही नसलं तर पटकन आपण ही मठाची डाळ वगैरे सर्व डाळी मिक्स असल्यामुळे अगदी हुसळीपेक्षाही ती भाजी छान लागते. तेव्हा मैत्रिणींनो, चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. अशा छान छान रेसिप्या घेऊन येईल मी पुन्हा, तेही बघत जा. इंस्टाग्राम, फेसबुक पेज लाईक आणि फॉलो केलं का तुम्ही? तिथेही मी एक मिनटाचा व्हिडिओ टाकत असते आणि रोज बारा वाजता असतो बरं का. रोज बारा वाजताच्या त्या छान छान रेसिप्या बघत जा. अगदी घरातील साहित्यात होणाऱ्या असतात, पटकन होणाऱ्या असतात. तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना त्या आवडतात, त्या छान छान कमेंट करता. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन आणि रेसिपी कशी झाली ते नक्की कळवा हां.